नमस्कार, बघा मी आज हादग्याच्या पाना फुलाची भाजी बनवली. फुलाची ते हादगा असतं ना त्याची. बघा ह्या काय असं अगोदर धुवून घ्यायचं. कशी मसाल्याची भाजी बनवायला लागायची मी आता. गावरान आणि शरीराला पोषक ही भाजी. जरा परतल्यावर ह्याला टाकायची चटणी, तेल, मीठ. तेल टाकलंय पण आणखी हे टाकायचं काळा मसाला, येसूर टाकून घ्यायचं ह्याला. जरा ह्याच्यावर 2 मिनटं झाकून घ्यायचं, म्हणजे मग लवकर वापलं ते. तुम्हाला फुलाच्या भाजीची माहिती सांगते. आमच्या लहानपणात आम्ही नुसतं शेवग्याच्या फुलाच्या भाज्या खायचो, शेवग्याच्या, हादग्याच्या, आयुर्वेदिक. म्हणून आमच्या आणखी कमरा दुखत नाहीत, एवढे आम्ही असे तरतरीत राहतो. आणि आम्ही नॉनव्हेज बिनव्हेज काही खात नाहीत, खाली असल्याच भाज्या खातो, अजिबात नाही. लोक काय म्हणतात ह्यानं कॅल्शियम येतं, त्यानं कॅल्शियम येतं. आम्ही असं हातही त्याला लावलेला नाही, तरी आम्ही आणि टणटणीत येतो. आपल्याला काय असं अशक्तपणा वाटत नाही ना, काय नाही. कधीच आपल्या असं थकवा आला, गळा आले असं काहीच नाही. आम्ही सगळे असल्या आयुर्वेदिक भाज्याच खाल्लेल्या आहेत. कधी कधी आम्ही शेवग्याच्या पानाची भाजी खातो, कधी कधी शेवग्याच्या फुलाची, शेवग्याच्या शेंगाची, शेवग्याच्या ह्या काही हातग्याचे, ते हातगा जरा कमीच असतोय सगळ्या. आणि थंडीच्या दिवसात ना ह्या दिवसात ही हादग्याची फुलंच असते जास्त. म्हणजे सगळ्या पालेभाज्या आम्ही ह्या दिवसात जास्त खातो, कारण भाज्या पण स्वस्त असतात आणि आवडतात पण आम्हाला. म्हणून आम्ही कधीच असं कमजोर दिसत नाही. तुम्ही कधी पालेभाज्या खाऊन बघा कधी. हे आता हे कशी भाजी झाली बघा आता. हे बघा आपलं राधिका मसाल्याचं हे लाल तिखट आहे. तुम्हाला जसं आवडतं तसं करा. आता कोणी लाल टाका, कोणी काळं टाका, येसूर टाका, असं काही नाही हेच टाका म्हणून नाही. पण आपलं हे राधिका मसाल्याची चटणी किती टाकली एवढं तिखट आहे नाही. बघा ह्याचा आता कलर किती येतोय ते. थोडीशी ह्या का उगं नॉर्मल थोडीशी हळद टाकायची.
चवीनुसार मीठ टाका थोडासा. हे शेंगदाण्याचं कूट टाकते थोडंसं. बघा कसं लाल ओरिजिनल चटणी आपली, त्याला का कलर बिलर काय. आता नुसतं मस्त हलवून घ्यायचं असं आणि झाकून ठेवायचं. कशी टेस्ट लागते मस्त. आयुर्वेदिक भाज्या खा तुम्ही. आयुर्वेदिक भाज्याच आपण खायना, त्याच्यावर असल्या भाज्या भुड्या पडत नाही सुरकुट्या. जरा गॅस बघा आता किती पटकन भाजी झाली ही. हे बघा, झाली हादग्याच्या पानाची फुलाची भाजी बनवून झाली. ह्याच्यात टाकलाय राधिका मसाला, मिरची पावडर, थोडासा चवीनुसार मीठ टाकले, हळद टाकली, शेंगदाण्याचा कुट्टा टाकलाय. आणि तुम्हाला जर बनवायची असेल तर काळ्या मसाल्याची पण बनवू शकतात, येसूर टाकून बनवू शकतात, पण माझ्या आवडीनं मला लाल मसालाच आवडतो, त्याच्यामुळं मी केलं. बघा कशी झाली आपल्या राधिका मसाल्याची भाजी. ज्यांना ज्यांना हवा आहे आपला राधिका मसाला त्यांनी ऑर्डर करा. एकदम 100% चव, घरगुती गावरान. स्वस्त राहा, मस्त खा. मी आता जेवण करते. #राधिकामसाला. मी आता मस्त जेवण करते. संध्याकाळचे रात्रीचे 7:30 वाजलेले आहेत.